ई पीक पाहणी 2024 अशी करा आपल्या मोबाईलवरून. महाराष्ट्र राज्य शासनाने निर्मित केलेल्या सूचनेनुसार सर्व शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे बंधनकारक आहे. शासनाच्या माझी शेती माझा सातबारा मीच नोंदणीवार माझा पीक पेरा या अभियानाअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांनी आपल्या पिकाची नोंद आपल्या सातबारेवर करणे आवश्यक आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांना ई पीक पाहणी कशी करावी याबद्दल पुरेशी माहिती नाही. या लेखातून आज आपण स्वतः आपल्या मोबाईलवरून ई पीक पाहणी करून आपल्या सातबारेवर आपल्या पिकाची नोंद कशा पद्धतीने करायची याची सविस्तर माहिती घेणार आहोत. ई पीक पाहणी ॲप डाउनलोड करण्यासाठी आपल्या मोबाईलमधील प्ले स्टोअर ओपन करा. त्यामध्ये ई पीक पाहणी असे नाव शोधा. आपणास ई पीक पाहणी ॲप दिसेल, ते ॲप इन्स्टॉल करून घ्या. अशी भरा नवीन खातेदार माहिती. सर्वप्रथम नवीन खातेदार नोंदणी करा. तुमचा विभाग निवडा, तुमचा जिल्हा निवडा, तुमचा तालुका निवडा, तुमचे गाव निवडा, तुमचे नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक कोणत्याही एक निवडून माहिती भरावी. शोधावर क्लिक करावे. खातेदार निवडा वर क्लिक करून आपले नाव निवडा. पुढील बटनावर क्लिक करा. नंबर 10, आपला मोबाईल क्रमांक भरा. त्या नंबरवर आलेला OTP भरा. आता आपली खातेदार नोंदणी यशस्वी झालेली आहे. पुढील पद्धतीने ई पीक पाहणी माहिती तुम्ही पाहू शकता. खातेदाराचे नाव निवडा. 4 अंकी सांकेतिक अंक टाका. पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक करा. खाते क्रमांक निवडा, गट क्रमांक निवडा. तुमचे एकूण क्षेत्र दाखवेल. तुमचे पोटखराब क्षेत्र दाखवेल. हंगाम निवड करा. एकूण पेरणीयोग्य क्षेत्र दाखवेल. पिकाचा वर्ग निवड करा. पिकाचा प्रकार निवड करा. पीक, फळबाग का जे काही तुमचे असेल ते. पिकाचे नाव निवडा. क्षेत्र भरा. पीक घेतलेले क्षेत्र. जलसिंचनाचे साधने निवड करा. सिंचन पद्धती निवडा. लागवडीचा दिनांक अचूक भरा. अक्षांश रेखांश मिळवा यावर क्लिक करा. आपल्या पिकाचा फोटो घ्या. शेवटी सबमिट बटनावर क्लिक करा. या पद्धतीने आपण आपली पीक पाहणी करू शकता.